कल्याणच्या महिला महाविद्यालयातर्फे आदर्श महिला शिक्षिका पुरस्कार सोहळा संपन्न कल्याण शिक्षक दिनाचे औचित्य साधून जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या महिला महाविद्यालयाने रविवार चौदा सप्टेंबर दोन हजार शिक्षिका पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता या कार्यक्रमात ठाणे आणि कल्याण डोंबिवली परिसरातील सुमारे सत्तर शिक्षकांना त्यांच्या उत्कृष्ट कार्यासाठी सन्मानित करण्यात आले जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे महिला महाविद्यालय कल्याण आणि एस महिला विद्यापीठाच्या समन्वयक सौ अदिती अजय चौधरी यांनी संयुक्तपणे या कार्यक्रमाचे आयोजन केले होते महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉ राजेंद्र करणकाळ यांनी कार्यक्रमाची भूमिका स्पष्ट करत मान्यवरांचे स्वागत केले या सोहळ्याचे अध्यक्ष जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट संस्थेचे संचालक श्री राजेंद्र राजपूत होते त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शिक्षकांचे कर्तव्य आणि विद्यार्थी घडवण्यात त्यांचे योगदान यावर प्रकाश टाकला न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कल्याण येथील प्राचार्या सौ ज्योती लोहार आणि संस्थेचे कार्यवाह श्री विकास पाटील हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते त्यांनी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंग्रजी विभागाच्या प्राध्यापिका प्रज्ञा जंगले यांनी केले तर मुख्य लिपिक श्री अशोक शिंदे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला समन्वयक सौ अदिती चौधरी यांनी महिला शिक्षकांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम सुरू केल्याचे सांगितले यावेळी अनेक मान्यवर मुख्याध्यापक आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी डॉक्टर सुनील पवार यांनी उपस्थितांचे आभार मानले तुम्ही या बातमीत आणखी काही तपशील जोडू इच्छिता का आणि या प्रिन्सिपल मॅम जी काय मेहनत Left रिकमेंड केलेले आहे माझ्या समोर उप आहेत त्या सर्व आदर्श महिला शिक्षिका आणि ज्यांना मिळणार आहे पुरस्कार सर्व महिला आदर्श महिला शिक्षिका आज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे महिला महाविद्यालय जे एस एन डी टी विद्यापीठाशी संलग्न आहे न्यू हायस्कूल जोशीबाग कल्याण येथे आदर्श महिला शिक्षिका पुरस्कार वितरण सोहळा हा कार्यक्रम महिला महाविद्यालयातर्फे आपण आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचे समन्वयक सौ आदिती चौधरी मॅडम त्याचबरोबर महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य म्हणून मी डॉक्टर करण काळ आमच्या दोघांच्या संयुक्त विचार विनिमयाने ठाणे जिल्ह्यातील कल्याण डोंबिवली महानगर परिसरातील ज्या शाळा कॉलेज आहेत त्या शाळा कॉलेजमधील ज्या महिला आदर्श शिक्षिका आहेत त्यांची मुख्याध्यापकांकडनं शिफारस करून त्यांची निवड करण्यात आली आणि शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये त्यांचा एक मोलाचा वाटा मिळावा त्यांना प्रेरणा मिळावी प्रोत्साहित व्हावं यासाठी या, या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन आयोजन केलेलं आहे आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला खास आवर्जून उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे विद्यमान संचालक मान्य श्री राजेंद्र राजपूत सर त्याचबरोबर संस्थेचे सेक्रेटरी मान्य श्री विकास पाटील सर न्यू हायस्कूलच्या प्राचार्या लोहार मॅडम त्याचबरोबर समन्वयक आदिती चौधरी मॅडम स्पीकवेल वेल अकॅडमीचे परब सर आ, माजी संचालक आणि सुभेदार वाडा हायस्कूलचे मेटकरी सर त्याचबरोबर संचालक सुनील पाटील सर ॲडवोकेट जयस्वाल सर असे अनेक मान्यवर इथं उपस्थित होते आणि त्यांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा साजरा करण्यात आला यामागचा हेतू असा आहे की महा महाविद्यालय एकोणीसशे त्र्याऐंशीपासून एस एन डी टी महाविद्यालय आमचं स्थापन झालेलं आहे म्हणजे जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूटचं एस एन डी टी विद्यापीठाची स्थापना आ, महर्षी दोंडो केशव कर्वे यांनी एकोणीसशे सोळा मध्ये केली आणि एकोणीसशे त्र्याऐंशी पासून सुरू झालेलं जनरल एज्युकेशन इन्स्टिट्यूट चे महिला महाविद्यालय हे ठाणे जिल्ह्यातलं एकमेव हो महाविद्यालय आहे कर्जत पासून कसारापर्यंत तर ठाणे दिवा एरवली या संपूर्ण परिसरा मधील ज्या तळागाळातील गरीब शोषित विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनी आमच्या महाविद्यालयात शिक्षण घेतात आणि त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये इथून शिकून पुढे जाऊन उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे ह्या आमच्या माजी विद्यार्थी ज्या शिक्षिका आहेत त्यांचाही आम्ही उचित सन्मान केलेला आहे खरं म्हणजे समाजाच्या आणि एकूण राष्ट्राच्या जळणगळणीमध्ये दूरगामी दृष्टिकोन ठेवून राष्ट्रातला भक्कम करण्याचं आणि आधार देण्याचं काम शिक्षक करत असतो कारण विद्यार्थी हा राष्ट्राचं भवितव्य असतं तो आधारस्तंभ असतो विद्यार्थ्यांची जडणघडणी करण्यामागे शिक्षकांचा मोलाचा वाटा असतो मोलाच योगदान असतो शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नाही तर तो खऱ्या अर्थाने जीवन कसं जगावं हे शिकवतो आणि म्हणूनच शिक्षकाला शिल्पकार म्हटलं जातं त्यामुळे आपल्या राष्ट्राचं एक शिल्प अदृश्य अलिखित स्वरूपाच स्वर कवय ना तो अं शिक्षक आकारत असतो ते करत असतो म्हणून शिक्षक हा कलावंत आहे तो ज्ञानदाता आहे आणि विद्यार्थ्यांचा उद्गार उद्धार करता आहे तो भावी पिढीचा मार्गदाता आहे उद्घातात आहे आणि म्हणून या अर्थाने आम्ही अं महिला महिला महाविद्यालय असल्यामुळे महिलांचा सन्मान करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे धन्यवाद महिला महाविद्यालय आणि शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या अदिती चौधरी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शिक्षक दिन साजरा झाला खऱ्या अर्थाने शिक्षक दिन साजरा कल्याण टोंबोली महानगरपालिका क्षेत्रातील प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळांमध्ये उत्तम ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांचा शिक्षिकांचा आदर्श शिक्षिका पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला त्याबद्दल मी यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो शिक्षक हा राष्ट्राचा पाया घडवतो खऱ्या अर्थानं पाच सप्टेंबर रोजी शासनाने शिक्षक दिन साजरा करायला हवा हो होता पण त्यांना विसर पडलेला असं मला वाटतंय आणि ही उणीव या महिला महाविद्यालय आणि अदिती चौधरी यांच्या भरून काढली त्याबद्दल पुनश्च अभिनंदन हा कार्यक्रम या वर्षी सुरू झालेला या महाविद्यालयात हे महाविद्यालय गेले अनेक वर्ष ज्ञानदानाचं काम करत आहे पण त्याचबरोबर या महाविद्यालयात शिकून गेलेल्या आणि शिक्षिका म्हणून कार्यरत करत असलेल्या त्यांचाही आज आदर्श शिक्षिका म्हणून ज्यावेळेला गौरव झाला ते पाहताना मला अतिव आनंद झाला की ज्या शाळेत शिकले त्याच शाळेत सत्कार होतोय अतिशय शिक्षिका म्हणून ही अतिशय आनंदाची शीक गोष्ट आहे शिक्षकाने तत्पर असलं पाहिजे नेहमी अपडेट असलं पाहिजे तरच खऱ्या अर्थानं हा समाज चांगल्या पद्धतीने घडेल आपण बघतोय समाजामध्ये काय सुरू आहे बाहेरच्या राष्ट्रांमध्ये काय सुरू आहे हा सगळा प्रकार थांबवायचा असेल तर चांगल चा हो। चा एक चांगलं योग्य शिक्षण नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमात दिलं पाहिजे तशी सुरुवात होते असं मला वाटतंय पण आणि महिला महाविद्यालयापर्यंत आपण केलेली पुन्हा एकदा आजच्या या सोहळ्यामध्ये नयन रम्य सोहळ्यामध्ये ज्या आदर्श शिक्षक शिक्षिकांना पुरस्कार मिळाला त्यांचा कौतुक करतो आ, मी आदिती अजय चौधरी आणि आज आम्ही म्हणून काम आज जो आम्ही शिक्षक आयोजित केला तिथे सगळेच मान्यवर उपस्थित राहिले जसे आमचे सेक्रेटरी संस्थेचे सगळे आणि प्रिन्सिपल सरांनी खूप आम्हाला योगदान आणि दुसरी गोष्ट आज या कार्यक्रमाला रविवार असून बरेच शिक्षक आले रायगड वरून आले वर मग ठाण्या जिल्ह्यातल्या जेवढ्या मराठी मीडियम इंग्लिश मीडियम इव्हन इंटरनॅशनल स्कूलच्या टीचर सिलेक्टेड झालेल्या जवळ नाही म्हणाला सत्तर पंच्याहत्तर लोकांचा इथे गुणगौरव करण्यात आला शिक्षक दिनी निमित्त आणि त्यात भरपूर महिला होत्या कारण की महिला आमचं कॉलेज महिला जी महिला महाविद्यालय ते त्यामुळे त्याच्यात आलं आणि त्याच्यासाठी आम्ही खरंच त्यांना धन्यवाद करतो की ते आले आणि बाकी सगळ्यांनाही संस्थेच्या सर्व मान्यवरांना माझे धन्यवाद आहे की त्यांनी मला ही संधी दिली आणि मुळात प्रिन्सिपल सरांनाही मी खूप खूप धन्यवाद करते कारण की त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जिम्मेदारी दिली की शाळेत जाऊन प्रत्येक टीचर ला सिलेक्ट करायची आणि प्रिन्सिपलशी कॉर्डिनेट करायची आणि आज खरंच माझ्या दीड महिन्याच्या मेहनतीला सरांच्या आणि माझ्या आज फळ आम्हाला दिसते आणि सगळ्यांनी जी सभाशीची पाठ थोपटली त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते थँक्यू सो मच जे काही शिक्षक का आम्ही निवडले गेले जे बेस्ट टीचर अवॉर्ड म्हणून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्ह ला ते टीचर्सना जाऊन भेटलो ते जसे वर्गात खूप वर्ष जसं त्यांनी त्यांचा तेन आदर्श शिक्षिका म्हणजे त्या मुलांशी कशा संवाद साधतात कोणत्या प्रकारे त्या त्यांना शिकवतात किंवा त्यांनी किती वेळ त्या संस्थेला दिलाय ह्याची निवड त्यांच्या शाळेतल्या प्राध्यापक प्रिन्सिपल्स लोकांनी केले आणि त्या त्याच्यातून त्या निवडून आल्या आहेत म्हणजे खरंच त्यांना आपल्याला खरंच सलामीची देण्याची गरजच होती कारण की त्यांनी खूप छान प्रकारे आणि खूप सुंदर प्रकारे आम्हाला निवडून दिल्या आणि खरंच त्या सगळ्या इथे आज आलेल्या आहेत तर त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आणि स्टुडंट लोकांनी पण त्यांची नावं दिली होती एक छोटसं इलेक्शन पण काय काय शाळेत गेलं घेतलं होतं की तुम्ही टीचर कोणती आवडते ती बॉक्स मध्ये टाका आणि ज्या टीचरला जास्त वोटिंग पडले त्याही ते आलेल्या आहेत तसंच इकडे संतोष मेंटल हे मेंटली रिटायर्ड मुलांचे जे स्कूल आहे संतोष इन्स्टिट्यूट त्याचे फाउंडर मिस्टर दत्ताराम फोंडे सर आहेत ज्यांच्या ऑल ओव्हर सात शाळा मुंबईमध्ये रनिंग करतात आणि खरी ही गोष्ट आहे की त्यांच्या मिसेस डॉक्टर सुचिता फोंडे मॅडम पण आज इथे आल्या आणि त्यांनी बऱ्याच ॲबनॉर्मल जे स्पेशल किट्स मुलं आहेत त्या त्यांना ट्रेनिंग देतात जवळजवळ चार हजार ट्रेनर्स त्यांनी केलेले आहेत आणि जो काय त्यांचा म्हणजे जी मेहनत आहे त्यांच्या टीचरची ती खरंच त्यांना हॅट्स ऑफ आहे कारण की ते त्या मुलांच्या पाठी खूप मेहनत घेतात आणि त्यांचे स्वतः म्हणजे त्या मुलांना जेवढे नाही तेवढे ते त्यांना ऍक्टिव्ह करतात त्यासाठी माझा त्यांना मानापासून मुजरा आहे डिजिटल महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या अपडेट्स